सोनूच मम्मी.
काय?
मला 500 रुपये द्या ना.
माझ्याकडे पैसे नाही सोनूज पप्पा.
पाय ना, एखाद्या डब्या डुब्यात ठेवत असत्या बाया नवऱ्याचे चोरून आडी अडचणीला.
अहो, तुम्ही एकदा पैसे घेतले की देतच नाही सोनूज पप्पा.
यावेळेस देईन, तोही शपथ देऊन टाकीन.
कधी द्या सांग?
29 फेब्रुवारीला.
29 फेब्रुवारी द्या ना पण.
कन्फर्म, 29 म्हणजे 29. आणि मै बी एक आठ आहे.
कोणती?
तो 29 फेब्रुवारीलाच माझ्याकडून पैसे घ्यायची.
अहो, मला लय ध्यान राहतो. मी 29 फेब्रुवारीला म्हणजे 29 फेब्रुवारीला तुमच्याकडून घेईन.
हा, आणि मी बी देईन बर का, पण त्याच्या अगोदर बी नाही आणि नंतर बी नाही हा.
चालतं ना.
28 फेब्रुवारीला बी नाही आणि पुढे बी नाही, 30, 31, 1 काय असेल तर डायरेक्ट 29 बर का भाऊ.
हा, 29 फेब्रुवारी.
हा, दे.
बाई, 500 सोनूज पप्पा.
हा.
मी आता एक एक रुपया करून जोडून ठेवले. बरोबर 29 फेब्रुवारीला मला 500 म्हणजे 500 वापिस द्या सांग.
मला नाही डुबवाचे गतोय कष्टाचे पैसे सोनूची मम्मी.
धरा मग. किती?